नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला पिठापूरची सहल दाखवली बरं का. दत्तदर्शनाची दुसरी सहल म्हणजे कुरवपूर. पिठापूरनंतर आम्ही कुरवपूरला गेलो, मंत्रालयला गेलो, श्रीशैलमला गेलो बरं का. त्या सहलीतही खूप मजा आली. खरं सहल कसली, यात्राच ती बरं का. तर तिथे थोडा आम्हाला thrilling अनुभव आला. तो thrilling अनुभव काय होता पहा आणि सांगा मला व्हिडिओ कसा वाटला ते.
आम्ही श्रीशैलमला चाललोय. ऐका चावचाव सगळ्यांची. तिथे जत्रा असल्यामुळे दर्शनाचे पास वगैरे बंद आहे.
म्हणून त्यांनी काल पहिले आधी 500-500 देऊन
पहाटेपासून रात्रीपर्यंत रांगेनच जायचं.
5 दिवस यात्रा आहे तिथं.
हे लोक सगळे बिना दर्शनाचे परत आलेत सकाळी. पहाटे 4 वाजता 4:30ला हे लोक काठ्या घेऊन चालत चाललेत.
चालतच ती त्यांची यात्रा आहे.
महाकुंभसारखीच गर्दी आहे इकडे.
जातात त्यांची पण काय हालत आणि येतात त्यांची पण काय हालत.
पायी चप्पल पण नाही. उडीद वडा कसा तळतीये पहा. मधनच पाणी मारते ती सरळ त्याच्यावर आणि वडे टाकते. पावसाळ्यात भरपूर पाणी असतं बरं का. नदीवर पूल पण आहे बघायसाठी. गाव तिथे महारवाडा असं म्हणतात ना, तसं प्रत्येक छोट्या गावात प्लॅस्टिक. श्रीशैल्यमला जाताना पाताळगंगा नदीवरचा पूल, समोर दोन डोंगर जोडलेले कसे मस्त दिसत आहेत. आणि जाताना डोंगरात झाडं कशी खडकातून उगवली आहेत पहा तरी. पुन्हा परतून घाटाघाटाच्या रस्त्यानी आम्ही निघालो मंत्रालयाला बरं का. वाटेतलं जंगल सुकलंय पण तरी जंगलाची एक शान आहे. आणि तिथे प्रत्येक झाडागणिक मुंग्यांची वारूळ आहेत बरं का. त्याच्यात साप पण राहतात, पण हे पहा किती वारूळ आहेत. आणि नंतर तर मोठमोठाली वारुळं दिसली, बाप रे. आणि किती तरी होती. पहा ना, झाडं सुद्धा बोलतात.
या झाडाला फुलं कशी लागली आहेत पहा, मस्त कानातल्यासारखी डुलतायत. कसली भारी आहेत. केव्हाची बघत होते, मला आत्ता फोटो काढायचा चान्स मिळाला. वा वा.
दोन मोठाली कलिंगड घेतली बरं का. आणि हे वॉटर ॲपल लाल जाम, काय टेस्टी आहे, काय मज्जा पैकी. हा हा, उन्हातली चैनच चैन ना.
आधी ते फोटो काढा, त्याचे फोटो काढा.
तुमचा फोटो तुम्ही आधी खा.
ते आपल्याला घेतात का व्हिडिओ मध्ये?
मस्त हाणतात सगळेजण गाडीमध्ये. चैन चाललेली आहे, ते पहा, ते पहा, सगळेजण गाडी थांबवून हाणतात. उन्हाची चैन. हे मंडणगडचं दत्त मंदिर आहे. 10व्या अध्याय इथे झालेला आहे म्हणतात. मंदिर दत्त मंदिर आहे. दगडात उभं केलेलं मंदिर आहे, दगडातलं मंदिर आहे. इथं दत्त प्रकट झाले होते असं मानतात.
पुढं पण सोंड आहे त्याला, ते सोंड. ते पण हत्तीसारखंच वाटतंय ना.
संपूर्ण दगड आहेत, दगडातलं मंदिर आहे. खूपच सुंदर आहे. फोटोत काही दिसणारच नाही.
मग त्यांनी सांगितलं म्हणे मग परत ते.
संपूर्ण चारी बाजूनी खडक आहेत.
पाय वगैरे असं.
हा एंट्रन्स आहे.
काठी आहे. समोर आहे बघ की हो इथं. हे काय
कुठं?
थांबा थांबा नाही. ते
असेच खडक आहेत.
सगळ्यांचा.
बरं का, हे खडकातलं मंदिर आहे.
मगरीचा आकार. मग त्यांनी सांगितलं म्हणे मग परत ते.
संपूर्ण चारी बाजूनी खडक आहेत.
पाय वगैरे असं.
हा एंट्रन्स आहे. असेच खडक आहेत.
सगळ्यांचा.
बरं का, हे खडकातलं मंदिर आहे.
उभे राहा आता, उभे राहा.
इथं आम्ही आता राहायला आलेलो आहोत. बरं का. हा लेती हूँ. इथं आतमध्ये मंदिर आहे, पूजा वगैरे चालली आहे. राहायची सेवा सोय इकडे असावी. उंबराचं झाड आहे तिथे. बरं का, फळं कशी मस्त लागलीत पहा, लगडलेत, छान पिकलेली पण आहेत. सूर्योदयाची वेळ आहे, पक्षी. आणि हे पहा, यातून आम्ही कुरवपूरला आता दर्शनाला जाणार हे पार करून. या नदीत आत्ता पाणी अगदी कमी आहे. बोटवाला घेऊन आलोय, माहीत नाही आम्ही कसे जाणार आहे ते. या गोल बोटीतून जायची खूप इच्छा, पण त्याचा सध्या योग नाही. पहा पाठीमागे पण कितीतरी बोटी दिसत आहेत. पावसाळ्यात यावं लागेल. मध्ये चढायची पण गंमत आहे. आता टोपलीवरनं पाय टाकून चढावं लागेल. हा, ट्रॅक्टरमध्ये चढायची गंमत चालली. केवढा मोठा ट्रॅक्टर, जवळजवळ 15 फूट लांबी असेल सहज त्याची. कमाल. आम्ही असे हात धरून धरून दगडातनं जाणंच पसंत केलं. ट्रॅक्टर ह्यातनं येणार होता, त्यापेक्षा आमचे पाय बरे.
त्यांचं दाखवा हो, मी काय त्या बघा कशा चढतायत.
नाही असं नाही, पाय टाकताना करताना जे काही गंमत असते ना,
हो, आपलं काय आपण.
गंमत म्हणजे फजितीच खरं सांगायचं तर.
हो ना, खरंच आहे. नाही नाही म्हणजे
आम्ही दोघी वाळूतून, पाण्यातून, दगडातून उड्या मारत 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 पोचलो. दिसतोय का रस्ता? हे पहा, सगळे अजून बरेच मागे आहेत. आम्ही दोघी तरातर तरातर आलोय. अजून ह्या वाळूतनं एक 5 मिनिटं जावं लागेल, मग देवळात पोचणार. विलायती चिंचेचं झाड आहे, चिंचा पण लागल्यात, पण कोल्ह्याला द्राक्ष आंबट तसं चोरट्याला चिंचा आंबट झाल्यात. आमचा काही हात पोचणार नाही. 4 उड्या मारून बघू, मिळालं तर तुम्हाला दाखवू. विलायती चिंचेचं झाड हे असं असतंय, मोठंच्या मोठं आहे, भरपूर घेर आहे त्याला. पोहोचलो बुवा एकदाचे श्री क्षेत्र कुरवपूर श्रीपादवल्लभ. हे समोर दिसतंय तेच मंदिर आहे. हापशावर पाय धुवायचं चाललंय. थांबा थांबा, सगळ्या हापशावर पाय धुतात आणि मग देवळाच्या आत, देऊळ शेजारीच आहे. इथे पिंपळाला प्रदक्षिणा घालून मग देवळात जायचं बरं का. मस्त पिंपळ आहे एकदम. इथे बसायला ओसरी आहे बरं का. अशा ओसऱ्या आहेत बंद केलेल्या, काही लोक राहतात वाटतं इथे. आणि हे देऊळ आहे. आता देवळाच्या आतमध्ये काही ते फोटो काढू देणार नाही. खूप पुराणा वटवृक्ष आहे, किती पारंब्या आणि काय या दत्ताच्या इथलाच केवढी त्याचा विस्तार आहे बघा. 100 फूट तरी विस्तार आहे त्याचा.
हे कुठे गेले डॉक्टर?
किती जवळ येऊन उभा राहिलाय पहा.
बंद आहे.
दत्त मंदिरात
बघू आता त्या बायका येतील ना दर्शन घेऊन, बघू आपण.
कुत्री अशी असतात, अगदी वाकून जावं लागतंय बरं का. स्वामी इथे ध्यान केलं होतं. ही पहा वडाची देखणी फळं, अक्षरशः बघून ना नजरेला इतकं भारी वाटतंय.
आणि या खडका खडकातनं मध्ये मध्ये पाणी आहे. वाट शोधत शोधत जायला लागते, पण अर्ध्या तासात बरोबर पोचणार. बरंच खडक खडक आणि शेवाळ आहे. अलीकडच्या काठावरचं हे एक सुंदर मंदिर.
मंत्रालयालाही गर्दी भरपूर होती, पण दर्शन लवकर मिळालं रांगेतून. मग केलं शॉपिंग. मुळातलं ते दगडी सुंदर मंदिर आहे. आता ते आजूबाजूनी दुकानं, बाहेर असं आरास केली. ही दुकानात ठेवलेली देवाची आसनं, देवाच्या मूर्ती सोन्या चांदीच्या आहेत बघा.
आत येताना साईडनं डेकोरेशन आहे बरं का, दोन्हीकडून. बरीच गर्दी आहे बाबा. सध्याच त्यांचा उत्सव झाला किंवा असेल. या भागात हे उत्सवाचे दिवस आहेत, जत्रेचे म्हणा किंवा काय ते देवाचे.
दारात काढल्या.
बरं का, बाहेर आलो तर चपला दिसेनात. कुठे कुठे विचारलं तर त्यांनी या साईडला बोर्ड दाखवलं. अशा ट्रॉलीत सगळ्या चपला टाकून इकडं ट्रॉली आणून ठेवली आहे. मस्त आयडिया आहे ना.
मंदिर आणि एंट्रन्स आहे. केवढं झालंय. मी 10-15 वर्षापूर्वी आले तेव्हा काहीच नव्हतं हे. आता हे खूपच मोठं केलंय बाजूनी आवाज.
आणि हे पोरांना सवय नाही ना अजिबात त्यांची.
हा.
आता पुरा हे इकडचाच गेला जातो.
बोल, ए भजी वडे होते.
आम्ही रायचूरमध्ये रेल्वे स्टेशनजवळ स्वामी खानावळीत आलोय बरं का. साधं पण जेवण 130 रुपयात काय काय, हा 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 हा. मस्त उसळ होती, कोबीची उत्तम भाजी, सॅलड, शेंगदाण्याची चटणी चविष्ट, पातळ भाकरी, सांबार भात त्यांनी आम्हाला एक्स्ट्राचा दिला. सांबार भात आणि लेमन राईस दोन्ही पण खूप टेस्टी, दही ताजं ताजं, हा हा हा. आत्मा तृप्त झाला त्यांच्या आदरातिथ्याने आणि त्या चविष्ट जेवणाने.
ट्रेनला बसायचं. रायचूर रेल्वे स्टेशन कसलं शाही आहे बघा. इथून आता आम्ही इथून ट्रेनला बसलो की पुणे आणि ट्रिप एंड. बाय.